महिला मंच आयोजित सेल्फी विथ पणती उपक्रमाचा बक्षीस वितरण सोहळा उत्साहात संपन्न. एकता महिला मंचच्या वतीने दीपावलीनिमित्त खास सदस्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या सेल्फी विथ पणती या उपक्रमाचा बक्षीस वितरण सोहळा आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी अभिनय होलसेल क्लॉथ अँड मार्केट, वैराग, तालुका बार्शी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बक्षीस वितरण सोहळ्यासोबतच प्रमुख पाहुण्यांच्या मार्गदर्शन मेळाव्याचेही आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर एकता महिला मंचच्या वतीने मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या निर्भया पथकाचे प्रमुख बाबासाहेब घाडगे यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी असलेल्या निर्भया पथकाचे महत्त्व आणि कार्यपद्धती याबद्दल सविस्तर माहिती दिली. तसेच महिलांना स्वतःच्या कायदेशीर हक्कांबद्दल आणि आवश्यक असल्यास कायद्याची मदत कशी घ्यावी याबद्दल उपयुक्त मार्गदर्शन केले. डॉक्टर सई गुंड, स्त्रीरोगतज्ञ यांनी महिलांना आरोग्य विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले, जे प्रत्येक महिलेसाठी अत्यंत आवश्यक आहे. स्त्रीरोगतज्ञ असल्याने त्यांनी महिलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याशी संबंधित अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकला. आहार, स्वच्छता आणि नियमित तपासणीचे चेक अप महत्त्व समजावून सांगून महिलांना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रेरित केले. तसेच अभिनय सेल्सचे भागवत बनसोडे यांनी महिलांना सक्षमीकरणासंदर्भात मार्गदर्शन करून त्यांना स्वयंपूर्ण बनण्याची प्रेरणा दिली. त्यानंतर सेल्फी विथ पणती या उपक्रमातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक भाग्यश्री लाटे, द्वितीय क्रमांक स्नेहल तळेकर, तृतीय क्रमांक गीतांजली जोशी, तसेच उत्तेजनार्थ लक्ष्मी सुतार, रत्ना गायकवाड, राणी गवळी, रंजना गवळी, सानिया सय्यद यांना सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून निर्भया पथकाचे बार्शीचे बाबासाहेब घाडगे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सई गुंड, अभिनव सेलचे प्रमुख भागवत बनसोडे, वैजीनाथ क्षीरसागर, सारिका क्षीरसागर, रोहिणी बनसोडे, चंद्रभागा बनसोडे तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी या कार्यक्रमाला वंदना घोडके, हसीना सय्यद, विद्या जाधव, रत्नप्रभा गायकवाड, सानिया सय्यद, रंजना गवळी, लक्ष्मी सुतार, भाग्यश्री लाटे, स्नेहल तळेकर, गीतांजली जोशी, राणी गवळी इत्यादी सदस्य उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य केले असे अभिनव होलसेल क्लॉथ अँड मार्केट वैराग यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वंदना घोडके यांनी केले, तर प्रास्ताविक रत्नप्रभा गायकवाड यांनी केले, तर प्रभाकर क्षीरसागर यांनी उपस्थितांचे आभार मानले.